अचानक दारावर कुणीतरी ठोठवलं. मला दचकून जाग आली. अर्धवट झोपेत घड्याळात पाहिलं. मध्यरात्रीची वेळ होती ती. मी जरा घाबरलेच. तेवढ्यात परत कुणीतरी दार वाजवलं. मी तडक उठले आणि अंधारात हळूहळू पावलं टाकत हॉलमध्ये आले. सगळीकडे काळोख होता आणि नीरव शांतता. मी हॉलचा लाईट लावला आणि दारावर असलेल्या आयहोलकडं माझी नजर गेली. ह्या क्षणी त्या आयहोलची खरी गरज मला समजली. पावलांचा आवाज न करता आयहोलमधून बाहेर पाहिलं आणि मी थबकली. बाहेर माझी आजी उभी होती. मी ताबडतोब दार उघडलं. तेच तिची गोरीपान कांती, पांढरे शुभ्र केस, मोठ्या कपाळावर लावलेली अंडाकृती काथ्या रंगाची टिकली, सरळ धारदार नाक, चेहऱ्यावर स्मितहास्य, लाल काठांची पिवळी साडी, हातात दोन सोन्याच्या बांगड्या. तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण तेज होतं आणि एक प्रसन्न सुगंध दरवळत होता. तेव्हा तिला पाहून घळाघळा अश्रुधारा सुरू झाल्यात आणि मी तिच्याशी काही बोलणार तेवढ्यात ती बोलू लागली. अगं, दार उघडायला किती वेळ लावलास, हे घे, म्हणत माझ्या हातात तिने एक पांढरी शुभ्र चौकोनी जवळपास 200 पानांची वही दिली. ती वही इतर वह्यांसारखी मुळीच नव्हती. काहीतरी वेगळं होतं त्या वहीत हे जाणवत होतं. मला काही बोलायचा अवकाश न देताच ती पुढे बोलू लागली. ही वही खास तुझ्यासाठी आणली आहे. माझ्याकडून तुझ्यासाठी ही भेट. रोज रात्री झोपायच्या आधी ही वही उघडायची आणि लाल रंगाच्या पेनाने तुला उद्याचा दिवस कसा हवाय ते लिहून काढायचे. पण अट अशी की दिवस कसा हवा ते फक्त एका ओळीतच लिहायचे आणि कुणी वाचणार नाही अशा ठिकाणी ही वही ठेवायची. विसरू नकोस. एकदा लिहायला सुरुवात केली की रोज लिहावंच लागेल. रोज सकाळी उठून आधीच्या दिवसाचं पान फाडून वाहत्या पाण्यात सोडायचं आणि मागे न बघता घरी परतायचं. मी जाते आता, सुखी समाधानी राहा, असं म्हणत ती चक्क निघूनही गेली. मी ह्या प्रकारातून बाहेर येते न येते तेवढ्यात जाणीव झाली की आजीला जाऊन आज तब्बल एक महिना झालाय. ही इथे आली, मला दिसली, माझ्याशी बोलली, माझ्या हातात चक्क वही दिली. मी कितीतरी वेळ स्तब्ध होती. डोळ्यातून अश्रू वाहत होते. आजी, एक मिठी मारायची होती ग तुला. परत तुझ्या पोटावरून हात फिरवायचा होता. खूप खूप रडले मी. ती आता परत कधीच दिसणार नाही ही जाणीवसुद्धा खूप खूप दुखावणारी होती.
पण स्वतःला सावरत मी ती वही उघडली. त्या वहीच्या प्रत्येक पानावर पान नंबर टाकलेला होता. कुतूहलाने मी शेवटचं पान पाहिलं. त्यावरचा आकडा 365 असा होता. दुसऱ्या दिवशी माझा एक महत्त्वाचा इंटरव्ह्यू होता. लगेच लाल पेन घेतला आणि लिहिले, देवा मला इंटरव्ह्यूमध्ये यश दे. आजी तुला माझी किती काळजी आहे गं. आणि परत डोळ्यात पाणी आले. हा इंटरव्ह्यू म्हणजे माझ्याकरिता बाकी सगळ्या गोष्टींपेक्षा मोठा होता. दुसऱ्या दिवशी उत्साहाने उठून मी इंटरव्ह्यूला गेले. इंटरव्ह्यू यशस्वी झाला. माझा आनंद गगनात मावेनासा होता. माझ्या हाती जादूची वही लागली होती. देवाचे आणि आजीचे कोटी कोटी धन्यवाद मानून मी पुढे रोज रात्री वही लिहित गेली आणि तसं तसं रोज घडतही गेलं. आदल्या दिवशीचे पान फाडायचे आणि नदीत सोडायचं हा नियम पण मी चुकू दिला नाही. एक दिवस एका छोट्या कारणामुळे सुजय म्हणजे माझा नवरा आणि मी आमच्यात खूप मोठं भांडण झालं. मी खूप वैतागली होती. रागारागात वहीत लिहिलं, देवा मला जगायचा कंटाळा आलाय. मला उद्याचा दिवस नाही बघायचा. असे लिहून मी वही बंद करून डोळ्यात अश्रू घेऊन झोपी गेले. झोपच येत नव्हती आणि अचानक जाणीव झाली की मी वहीत काय लिहिलंय. आता तेच होणार. उद्या मी जिवंत नसणार. ती जाणीव होताच काळीज पिळून निघालं. पोटात गोळा उठला. माझ्या मागे माझ्या लोकांना किती अतोनात दुःख होईल आणि माझ्या आयुष्यात मला करायच्या असणाऱ्या कितीतरी गोष्टी राहून गेल्या. आईने प्रेमाने दिलेली साडी नाही नेसली. सुजयवर माझं किती प्रेम आहे हे त्याला सांगायचे राहून गेले. आई बाबांचे त्यांनी मला दिलेल्या अगणित सुखांकरता धन्यवाद मानायचे राहून गेले. जे लोक माझ्यामुळे दुखावले होते त्यांची माफी मागायची राहून गेली. माझ्या जवळच्या प्रेमाच्या लोकांना भेटायचे राहून गेले. उद्या हे सगळं जगायला आपण नसणार ही जाणीवच खूप भयावह होती. हजारो गोष्टींनी डोकं भणभणू लागलं. प्रीती, अगं प्रीती उठ. आज काय झालंय तुला? अगं 8 वाजलेत, माझा डब्बा, मला उशीर होतोय ऑफिसला जायला. मी ताडकन उठून बसले. मला कळेच ना काय होतंय. धावत जाऊन आधी वहीचा शोध घेतला. सुजयला समजेनाच मी अशी का वागते. ती वही कुठेच नव्हती. ते सगळं काहीच झालं नव्हतं. ते सगळं स्वप्न होतं. मी 2 मिनिटं केस मागे सरकवतच स्तब्ध उभी होती आणि भानावर येताच सुजयला मिठी मारून ढसाढसा रडत होती. तो पण घाबरला. त्याला कळेनाच मी असं का वागते. त्याने मला शांत केलं, पाणी दिलं. काय झालं विचारताच मला पडलेलं स्वप्न मी त्याला सांगितलं. त्याच्या डोळ्यांच्या कडा पण पाणावलेल्या होत्या. त्याला पण जाणीव झाली की आपण जे आयुष्य जगतोय ते किती चुकीचं आहे. मिळालेला क्षण किती अनमोल असतो. आत्ताचा हा क्षण जगायचा, पुढच्याची काळजी नाही आणि गेलेल्या दिवसाला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं. एका स्वप्नामुळे आमचा आयुष्याकडे बघायचा आणि जगायचा दृष्टिकोन इतका बदलून जाईल असं स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. आजी, तुझं माझ्यावर इतकं प्रेम आहे की तू नसतानाही तुला माझी काळजी आहे. हे सगळं बोलत असताना त्याचा फोन वाजला. फोन ऑफिसमधून होता. 11 वाजले होते. वेळ कसा गेला आम्हाला समजलंच नाही. त्याने फोनवर लगेच सांगितले, आज येणार नाही. मग काय तर कामाच्या समुद्रात नखशिखांत बुडालेल्या सुजयने ऑफिसला 6 महिन्यात न घेता येणारी सुट्टी घेतली आणि आजीने दिलेल्या शिकवणीनुसार खूप दिवसांपासून मनात असलेल्या सगळ्या गोष्टी बोलून टाकल्या. ज्या लोकांचे मन माझ्यामुळं दुखवले होते त्यांची मी माफी मागितली. ज्या लोकांना भेटावेसे वाटत होते त्यांना भेटलो. ही जाणीवेची संधी सगळ्यांच्याच आयुष्यात यावी अशी ईश्वरचरणी मागणी केली आणि हे सगळं केल्यावर एकदम हलकं झाल्यासारखं वाटलं. अगदी पंख फुटावे आणि अलगद आकाशात उडावं असं. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.